नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. दोन टप्प्यामधील विदर्भातील लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि तिसऱ्या टप्प्यातील निवडणूक उद्या म्हणजेच 7 मेला होणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या लोकसभेसाठी 7 मेला मतदान होणार आहे. बारामती जी आहे ही खूप महत्त्वपूर्ण निवडणूक होणार आहे बारामतीची, कारण सुप्रियाताई सुळे आहे आणि सुनेत्राताई पवार आहे. या दोघी नणद भाऊजाई आमने सामने असल्यामुळे ही एक मोठी लढत यामध्ये आहे. आणि सोलापूरची निवडणूक सुद्धा तेवढीच महत्त्वाची ठरणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गची निवडणूक सुद्धा खूप महत्त्वाची ठरणार आहे. कोल्हापूर आहे आणि सांगली, सातारा. एकंदरीतच 7 मे रोजी होणारी ही निवडणूक खूप मोठी रोचक आहे आणि तिसऱ्या टप्प्याची निवडणूक आहे. या तिसऱ्या टप्प्यामध्ये WH न्यूजची टीम कुठेही फिरलेली नाही आहे, कारण दोन टप्प्याच्या निवडणुकीमध्ये टीमने मेहनत केली म्हणून तिसऱ्या टप्प्यामध्ये थोडा आराम केलेला आहे. पण मात्र तिसऱ्या टप्प्याच्या नंतर जे चौथा टप्पा आहे निवडणुकीचा, तो मी तुम्हाला सांगतो. चौथा टप्पा हा 13 मेला होणार आहे आणि चौथ्या टप्प्याची जी निवडणूक आहे नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, शिर्डी आणि बीड अशी या ठिकाणी चौथ्या टप्प्याची निवडणूक आहे. आणि चौथ्या टप्प्याच्या निवडणुकीकरिता WH न्यूजची टीम जी आहे ते जाणार आहे. जाणार म्हणजे विशेष ज्या महत्त्वाचे जे लोकसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात WH न्यूजची टीम पोहोचणार आहे. संभाजीनगर म्हणजे जे औरंगाबाद त्याला म्हणतात, संभाजीनगरमध्ये आमची टीम जाईल. जालनामध्ये जाईल, कारण जालनामध्ये खूप महत्त्वाचं जे आहे मराठा आंदोलन जे आहे जालना जिल्ह्यामधून उठलेलं होतं. आणि नेमकी जालना जिल्ह्यामधली काय स्थिती आहे, तिथला जो ग्राउंड रिपोर्ट आहे, खरं तर तिथले नागरिक काय म्हणतात ते आम्ही तुम्हाला तिथल्या नागरिकांची जे आम्ही बोलू ते व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. त्यानंतर पुण्याला सुद्धा आमची टीम जाणार आहे. पुणे लोकसभा मतदारसंघ हा सुद्धा त्या आम्ही त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघ सुद्धा आम्ही कव्हर करणार आहोत. एकंदरीतच नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड असे जवळपास हे मतदारसंघ जे आहे या मतदारसंघात जे WH न्यूजची टीम जाईल आणि तिथल्या लोकांसोबत आम्ही संवाद साधू. दोन टप्प्याचे ज्या निवडणूक होत्या विदर्भातल्या त्या एकदम रोचक तिथे मतदान झालं, काही कमी प्रमाणात मतदान झालं, त्याचा नेमका धक्का कोणाला बसणार 4 जूनला तुम्हाला ते कळणारच आहे. चौथा टप्पा हा जो मी तुम्हाला वाचून दाखवला आहे, चौथा टप्पा, तिसऱ्या टप्प्याची उद्याच निवडणूक आहे, म्हणजे 7 मेला उद्या निवडणूक आहे आणि चौथ्या टप्प्याची निवडणूक ही 13 मेला आहे. 13 मेला आम्ही पोस्ट म्हणजे त्याआधीच आमची टीम तुम्हाला 8 तारखेपासून जे आहे 8 तारखेपासून तुम्हाला आमच्या WH न्यूजवर जे आहे चौथ्या टप्प्याची जे निवडणूक आहे त्या निवडणुकीचा आम्ही पूर्ण तुम्हाला डिटेल ग्राउंड रिपोर्ट दाखवणार आहोत. आणि पाचवा टप्पा फार महत्वाचा आहे. पाचव्या टप्प्यामध्ये जे आहे धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, ईशान्य मुंबई, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि दक्षिण मुंबई. म्हणजे मुंबईमधल्या ज्या लोकसभा सीटा आहे त्या सीटावर निवडणूक होणार आहे. आणि त्यामध्ये आजूबाजूचे जे आहे नाशिक, पालघर, धुळे, दिंडोरी या ठिकाणी सुद्धा होणार आहे. आणि मुंबईमधल्या ज्या महत्वाच्या सीट्स आहेत त्या ठिकाणी WH न्यूजची टीम जाणार आहे. आणि तिथून सुद्धा विशेष करून आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया जास्त घेतो, आम्ही कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आम्ही फार कमी घेतो, नेत्यांच्या प्रतिक्रिया फार कमी घेतो, पण तिथले लोक काय म्हणतात, लोक काय सांगतात, लोकांना कोणता मुद्दा आवडतो किंवा कोण्या मुद्द्यावर लोक मतदान करणार आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न आमच्या WH न्यूजच्या टीमचा राहिलेला आहे. आणि आम्ही या आधीच्या सुद्धा आम्ही जे ग्राउंड रिपोर्ट्स जे आहे ते सुद्धा आम्ही दाखवलेले आहे. आणि नक्कीच चौथा आणि पाचव्या टप्प्याच्या जर तुम्हाला आमचे व्हिडिओ तुम्हाला पर्यंत पोहोचवायचे असेल तर तुम्ही WH न्यूजला यूट्यूबवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब अवश्य करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा, कारण तेव्हा तुम्हाला जे आहे आमचे जे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत ते नोटिफिकेशन पोहोचणार आहे. आणि निरंतर जे आहे ज्या तिसऱ्या टप्प्यामधल्या ज्या सभा झालेल्या आहे, पुणेमध्ये सभा झालेली आहे, सोलापूरला सभा झालेली आहे, कोल्हापूरला सभा झालेली आहे, अनेक ज्या ठिकाणी ज्या आहे कोकणामध्ये सभा झालेल्या आहे, या सर्व पक्षाच्या ज्या सर्व सभा ज्या आहे आम्ही WH न्यूजवर लाईव्ह दाखवलेले आहे. आज सुद्धा आमच्या WH न्यूजवर लाईव्ह आहे. आणि रोज जे आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या राजकीय पक्षांच्या ज्या सभा आहे त्या सभा आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवतोच आहे. पण लाईव्ह हे सभामध्ये भाषणं राहतात आणि सभेमध्ये लोक येतात, पक्षाचीच लोक येतात, ते तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या तर ते साहजिकच आहे, आपल्या पक्षाची ती बाजू मानतातच. पण आमची टीम जी आहे ते ग्राउंडवर जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेतात आणि लोकांचा कल कोणाकडे आहे त्या मधून एकंदरीतच माहीत पडतात. तर नक्कीच तुम्ही WH न्यूजवर बनवून राहा. WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबण्यास मात्र विसरू नका, कारण बेल आयकॉन जर तुम्ही दाबलं तर ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. पण एकंदरीतच जे टीम आहे आमची, जे आहे टीम 7 तारखेला रवाना होईल आणि सुरुवातीला जे आहे जालनामधून जे आहे जालना जिल्ह्यामधून आम्ही ते चौथ्या टप्प्याचा आमचा ग्राउंड रिपोर्ट आम्ही तुम्हाला देणे सुरू करून जवळपास 8 तारखेपासून तुम्हाला ते आम्ही सुरू करू आणि निरंतर 5 दिवस जे आहे ते आम्ही तिसऱ्या चौथ्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही तिथे राहू पूर्ण मराठवाड्यामध्ये आणि तिथलं सगळं तुम्हाला आम्ही ग्राउंड रिपोर्ट आम्ही तुम्हाला दाखवू. तर नक्कीच आतापर्यंत तुम्ही आम्हाला जे सहकार्य केलेलं आहे, आतापर्यंत जी लाखो लोकांनी जे आहे आम्हाला बघितलं आहे, म्हणजे निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये जवळपास 80-90 लाख लोकांनी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्हाला बघितलं आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये 50 लाखाच्या जवळपास आम्हाला लोकांनी बघितलं आहे. म्हणजे जवळपास 2-3 जर टप्पे बघितली तर करोडोच्या वर लोकांनी आम्हाला तुम्ही बघितलं आहे. त्याबद्दल सगळ्यांचे आम्ही आभार मानतो आणि सबस्क्राईब सुद्धा तुम्ही मोठ्या प्रमाणात केलं त्यासाठी सुद्धा आम्ही तुमचे आभारच मानतो. पण नक्कीच या चौथ्या टप्प्यामध्ये हवा कुणाची, आमचा एक कार्यक्रमच आहे, फेरफटका कुणाला झटका हवा कुणाची, हा एक आमचा एक आम्ही ग्राउंड रिपोर्टच करत असतो आणि लोकांच्या प्रतिक्रिया मात्र त्या ठिकाणी आम्ही जाणून घेत असतो. तर मित्रांनो, नक्कीच WH न्यूजचे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करतोच आणि तुम्ही आम्हाला मात्र सबस्क्राईब मात्र करण्यास विसरू नका. धन्यवाद.